मोठ्या भक्तिभावानं शेख महम्मद महाराज यांच्या पालखी सोहळ्याचं श्रीगोंद्यात आगमन झालंय. भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल. आषाढी एकादशीनिमित्त सत्तावीस जून रोजी संत शेख महम्मद महाराज यांचा पालखी सोहळा श्रीगोंद्यातून पंढरपूरकडे प्रस्थान झाला होता. विठ्ठलाचं दर्शन घेत संत शेख महम्मद महाराज यांच्या पादुका असंख्य वारकऱ्यांच्या समवेत मोठ्या भक्तिभावात पुन्हा महाराजांच्या मंदिरामध्ये पोहोचले आहेत. पांडुरंगाच्या दर्शनाची ओढ लागलेले असंख्य वारकरी यावेळी या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झाले होते. गेले दहा दिवसांच्या प्रवासादरम्यान मिळालेला अनुभव काही वारकऱ्यांनी सांगितला. पालखी सकाळी साळवणदेवी परिसरात आली असता त्या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानंतर पालखी सोहळा बस स्टँड मार्गे येत संपूर्ण शहराला नगर प्रदक्षिणा घालत संत शेख महम्मद महाराज मंदिर परिसरात पोहोचला. यावेळी बालवारकऱ्यांनी भजन म्हणत टाळमृदुंगाच्या गजरात पालखी सोहळ्याचा आनंद घेतला. तर महिला वारकऱ्यांनी फुगडी खेळत संत शेख महम्मद महाराज की जयचा जयघोष केलाय. यावेळी पालखी सोहळा समितीनं पालखी सोहळ्यादरम्यान मदत केलेल्या सर्वांचाच सन्मान केलाय. यंदाच्या वर्षीचा पालखी सोहळा हा अद्भुत असून कसलीही अडचण प्रवासादरम्यान आली नसल्याचं काही वारकऱ्यांनी सांगितलंय. तर हा पालखी सोहळा वर्षानुवर्ष चालत राहावा आणि अनेक भाविक भक्तांनी या सोहळ्यात सहभागी व्हावे असं मयूर पोटे पाटील यांनी सांगितलंय.
सद्गुरू श्री संत शेख मोहम्मद महाराज आषाढी पालखी पायी सोहळा, श्री क्षेत्र श्रीगोंदा ते श्री क्षेत्र पंढरपूर.
आपल्या पालखी सोहळ्यातील आदरणीय जे पुरुष भजनी मंडळ आहे त्यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे.
पालखी सोहळ्याचं सत्तावीस जून रोजी श्रीगोंद्यावरून पंढरपूरकडे प्रस्थान झालं.
त्यांना विनंती, आपण सन्मान स्वीकारण्यासाठी पुढे यायचं. तेव्हा दुसरी आता सूचना आहे, पंधरा तारखेपासून आषाढी सद्गुरू संत शेख मोहम्मद महाराजांचा पालखी सोहळा होतो.
अतिशय आनंदमयी सोहळा हा पार पडला. श्रीगोंदेकडे सर्व ग्रामस्थ असतील, सर्व व्यापारी वर्ग असन, राजकीय वर्ग असन, सर्वांनी खूप मोलाचं असं सहकार्य केलं.
हा सप्ताह, हे पालखी सोहळा होतोय बघा.
त्यामुळे हा पालखी सोहळा अतिशय आनंदात पार पडला आणि पा पंढरपूरकडे जात असताना कोणत्याही प्रकारे कोणालाही कसलीही अडचण आली नाही, किमान पावसाची सुद्धा अडचण आली नाही.
हरिनाम सप्ताह या ठिकाणी होतोय. हरिनाम सप्ताहासाठी आपण सर्वांनी रात्री नऊ ते अकरा या वेळेमध्ये हरिकीर्तन आहे. त्याच्यात दुपारी प्रवचन आहे, म्हणजे
त्यामुळे अतिशय हा आनंदात वारी सोहळा पार पडला.
पहिलं विमाचं या ठिकाणी कीर्तन संस्थान आहे बरं का.
त्याचप्रमाणे यामध्ये अन्नदानाचे खूप मोठ्या प्रमाणात योगदान झालं, पाण्यासाठी योगदान झालं, वाहनांसाठी योगदान झालं.
आता यानंतर ज्यांनी तीन वर्ष
ह्या ज्यांनी ज्यांनी ह्या सर्व गोष्टींसाठी योगदान दिलं त्या सर्वांचे सद्गुरू श्री संत शेख मोहम्मद महाराज पालखी सोहळ्याच्या वतीने सर्वांचे आभार असे मानतो मी.
प्रयत्न करून सगळ्या पूर्ण करून त्या पालखी सोहळ्यासाठी पुढे आले आणि कुठली आपल्या मनातल्या शंका अशा आपल्याबरोबर काम करते त्यांचा या सन्मान केला जातो.
आरोग्याचं आसन श्रीगोंदा नगरपालिकेने खूप सहकार्य केलं. त्याचप्रमाणे श्रीगोंदा मेडिकल असोसिएशन असन, डॉक्टर असतील, या सर्वांनीही रोज संध्याकाळी जिथे मुक्काम असेल तिथे यायचे, ते वेळोवेळी भेट द्यायचे, सर्वांची विचारपूस करायचे.
आभार आभार पण त्या ठिकाणी हेमंतराव आरेकर माझ्या व्रत आणि पालखी सोहळ्याचा परतीचा प्रवास पूर्ण करून या ठिकाणी आल्यानंतर आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानंतर पालखी सोहळ्यामध्ये अत्यंत आघाडीवर असणारे ज्ञानोबा कुंभिले यांनी आज या ठिकाणी सीपीएमडीचं जीवन दिलं आणि तिथून आपल्याला
आता ह्या पालखी सोहळ्याला तिसरं वर्ष झालं आहे, पुढच्या वर्षी चौथं वर्ष राहील. वारंवार हा पालखी सोहळा वाढत चाललेला आहे. त्यामुळे पुढच्याही वर्षी सर्वांचे असेच सहकार्य राहील मोलाचे, अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
चोपदार असताना आनंद हाच मिळतो की समध्याबरोबर आपली पंढरीची वारी घडते, लोकात रमून जातो.
त्यामध्ये पण नियोजन
एकट्याची वारी होऊ शकत नाही. त्याच्यामुळं चोपदार बाबांचा झालो याच्यात खूप आनंद मिळाला. पहिले आमचे वडील होते, नंतर मी झालो.
खरं तर वारकरी वारी पण करायची, चालायचं पण, लगेच
आमचे अध्यक्ष गोपाळराव काकांनी बळजबरी करून परत मला केलं, त्यात खूप आनंद मिळतोय. हो, आता काही लोक म्हणतात वारीत त्रास होतो, कुठं काय होतं, पण तसं काय वाटत नाही. वारीत आनंदच मिळतो, खूप आनंद मिळाला वारीत.
हा त्रास
वारी जरा आगळी उगळी घडली, म्हणजे आनंददायी घडली.
खरं तर दादा
आणि गेल्या वाऱ्या बी चांगल्याच घडल्या, असं काही नाही, त्या वाऱ्या बी चांगल्या झाल्या, पण ही वारी जास्त आनंददायी झाली. वारीसाठी आपली पंच कमिटी आणखीन जास्त तयारी करीन आणि आपल्या वारी करता ज्यांनी जास्त स्वरूप आणलं ते साहेब, इतकं स्वरूप आणलं श्रीगोंद्या तालुक्याला की साहेबांच्यामुळं जास्त स्वरूप आणलं.
कमी पोळ्या करणार आहे, मग कोण पंक्तीला, संध्याकाळच्या पंक्तीला कोण हे नियोजन
आगळे वेगळे बैल आणणे नेणे समजा स्वतः करतात, ते काहीच आपल्याला करून देत नाहीत.
पुरणपोळ्याच्या
उलटा आपल्याला त्या बैलापासून लांब उभं राहावं लागतं, भीती वाटते. अशी एवढाली बैल ती आणून श्रीगोंद्या करता बाबांकरता स्वरूप आण.
त्याच्यातही मार्ग
त्या बाबा संघ असल्यावर कायच पाऊस आणि कायच काय त्रासच नाही. बाबा संघ होते त्याच्यामुळं काहीच अडचण नाही आली, काहीच नाही. रामकृष्ण हरी.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.